पैठण शहरांतर्गत 82 किलोमीटर लांबीची जलवाहिनी टाकण्याचं काम सध्या सुरू असून मुख्य रस्ता तसेच गल्लीबोळात पाईप टाकण्यासाठी नाल्याचं खोदकाम केलं जात आहे. खोदलेल्या नाल्या वेळेच्या आत बुजवल्या जात नसल्याने लहान मुले, वयोवृद्ध नागरिक नालीत पडून जखमी होत असल्याने नागरिक संताप व्यक्त करतात. खोदलेले खड्डे तातडीने बुजवून शहरातील नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिक करतायत.
शहरात सुरू असलेल्या 55 कोटी 22 लाख रुपयांचं हे काम अतांत्रिक पद्धतीने केलं जात आहे. प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष आणि ठेकेदारांची घाईगडबड यामुळे भविष्यात पैठणकरांना योग्य पद्धतीने पाणी मिळेल की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शहराची 32 वर्षाची संभाव्य लोकसंख्या गृहीत धरून ही योजना मंजूर करण्यात आल्यामुळे हा प्रश्न ऐरणीवर आलाय. पैठण शहरातील 30,000 लोकसंख्या आणि बाहेरून येणारी 20,000ची लोकसंख्या अशा 50,000 लोकांना पिण्याचा पाणी पुरवठा करावा लागतो. आता हा पाणी पुरवठा कमी पडत असल्याने नागरिक नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात ओरड करतायत. त्यामुळे 2056 पर्यंतच्या लोकसंख्येचा विचार करून शासनाने 55 कोटी 22 लाख रुपयांची वाढीव पाणी पुरवठा योजना खासदार संदीपान भुमरे मंजूर केली आहे. योजनेअंतर्गत 82 किलोमीटर लांबीची नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र तांत्रिकदृष्ट्या पाहिल्यास हे काम दोषपूर्ण असल्याचं स्पष्ट झालंय. ठेकेदाराला काम लवकर संपवण्याची घाई आहे, त्यामुळे कुठे कमी कुठे जास्त प्रमाणे नाल्या खोदल्या जात आहेत. अनेक तक्रारीनंतरही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. विशेष म्हणजे शहरात नगरपरिषद प्रशासनाने नुकतेच कोट्यवधी रुपये खर्चून सिमेंट रस्त्यांची कामे केली, मात्र आता जलवाहिन्या टाकण्यासाठी सर्व सिमेंट रस्ते फोडण्यात येत आहे. नियोजनाच्या अभावामुळे सिमेंट रस्त्याचं नुकसान झालं, त्यामुळे हे खोदलेले रस्तेही नागरिकांसाठी धोकादायक बनले. जलवाहिनीचे काम करणाऱ्या ठेकेदारांकडून नियोजित वेळेत काम पूर्ण होत नसल्याने नागरिकांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय. Gautam Bankar, MCN news, Paithan.
Paithan तालुक्यामध्ये साळीवाड्यात आमच्या गल्लीत माझी पोरगी पडली, पाईप टाकले तर 10 दिवस झाले, 12 दिवस झाले, खाजून ठेवलं तुम्ही, भिजून राहिले. त्याच्यामुळे नाल्या चोकअप झाले, नाल्याचं पाणी रोडवर आलं. बारीक बारीक पोराचे रोज हात फ्रॅक्चर राहिले, हात फ्रॅक्चर राहिले, पाय फ्रॅक्चर राहिले, घसरे लागू राहिले. माझी पोरगी आज पडली, ते रस्त्याचं पाणी पूर्ण नालीचं पाणी रस्त्यावर आलं, ते भिजून राहिले. तुम्ही नसा होत आम्हाला सांगा. आम्ही ते शिवला इंजिनियरला सांगितलं, मी आता ते शुभमला सांगितलं. शुभम अजून याचं नाव काय त्याने, काय नाव आहे उसका, लखनला फोन केला, ते म्हणतो उजून टाकू उजून टाकू, कधी इजतो असं नाही होत, आम्हाला सांगा, आम्ही आमच्या पैशाने खर्च करू. ते नाल्याचं पाणी रोडवर आलं, ते लोक भांडणं करू राहिले आम्हाला. आमच्या घरासमोर पाणी येऊ राहिले, बारीक बारीक पोरं पडू राहिले. इथं सगळे 15 दिवसापासून खालून ठेवलं, एवढी मोठी गल्ली, इथून तर ते पगारे डॉक्टर पर्यंत ते भिजून नाही राहिले. नसं होत तर आमचे पण सांगून द्या.
नगर परिषद तक्रार केली का?
अरे चारदा जाऊन आलो मी तिथं आज दिवसभरात, कोणीच भेटलं नाही तिथं. कोणाला सांगू, याला सांगितलं ते म्हणतो हा करून टाकू, ते म्हणतो करून टाकू, कधी करायचं पोरं मेलेवर.